भारताची सुरक्षितता आणि सार्वभौमत्वाला धोका निर्माण करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला भारतात प्रवेश देणार नाही स्थलांतर आणि ना परदेशी नागरिक विधेयकावरील चर्चेला गृहमंत्र्यांचं उत्तर पुणे छत्रपती संभाजीनगर ग्रीन अलाइनमेंटला मंजुरी यामुळे हे अंतर दोन तासात कापलं जाईल केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची संसदेत माहिती कृषी मंत्रालयानं राज्यांना डाळ खरेदीसाठी परवानगी दिली असून किमान हमीभावापेक्षा कमी दरानं खरेदी होऊ नये याची काळजी राज्यांनी घ्यावी शिवराजसिंग चौहान जिंदाल स्टेनलेस लिमिटेड कंपनी महाराष्ट्रात बेचाळीस हजार आठशे अडुसष्ट कोटी रुपयांची करणार गुंतवणूक सुमारे पंधरा हजार रोजगार संधी होणार उपलब्ध राज्याच्या तिजोरीवर भार न देताही विकास कामं थांबणार नाही याची दक्षता घेणारा अर्थसंकल्प मांडल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं प्रतिपादन भारताच्या माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रानं दोन हजार चोवीसमध्ये ओलांडला अडीच ट्रिलियन रुपयांचा टप्पा जाहिरातीच्या महसूलातही आठ टक्क्यांची वाढ फिक्कीच्या अहवालात नोंद पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होणारी आगामी वेव्स परिषद माध्यमकर्मी निर्माते आणि तंत्रज्ञांसाठी महत्त्वपूर्ण ठरेल प्रसार भारतीचे सीईओ गौरव द्विवेदी यांचं प्रतिपादन भारत जगातलं दुसऱ्या क्रमांकाचं जी मार्केट झालं असून आय टी क्षेत्रात अकरा लाख कोटींची गुंतवणूक होत असल्याची अश्विनी वैष्णव यांची माहिती अमेरिकेत अवैधरित्या राहणाऱ्या भारतीयांना मायदेशी पाठवताना योग्य वर्तवणूक दिली जात नसल्याबद्दल भारतानं व्यक्त केली नाराजी कवी नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त राज्य सरकार त्यांच्या साहित्यावर आधारित विशेष कार्यक्रम करणार आशिष शेलार यांची घोषणा आणि नवी दिल्लीत दिव्यांगांसाठीच्या खेलो इंडिया स्पर्धेचा समारोप अठरा सुवर्णांसह महाराष्ट्राच्या खेळाडूंनी पटकावली त्रेचाळीस पदकं